गणेशने मला एकही साडी घेतलेली नाही आहे. एक सून असल्याचा काहीतरी फायदा झाला पाहिजे म्हणून मी. माझी सगळ्यात महाग साडी कोणती आहे? एक चाळीस वर्ष जुनी साडी, आई बाबांकडून मिळालेली ही माझी पहिली, फक्त दोनशे रुपयाची आहे. आणि हाय नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुम्हाला माझ्याकडे असलेल्या साड्या दाखवणार आहे. मी तुम्हाला साड्या दाखवणार आहे म्हणून मी पण साडी नेसली आहे. मी तुम्हाला माझी सगळ्यात महाग साडी कोणती आहे ती पण दाखवणार आहे आणि थोड्या साड्या माझ्या सासूबाईंच्या पण आहे ज्या मी घेतल्यात. आणि माझ्याकडे आहे एक चाळीस वर्ष जुनी साडी, ती पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हा व्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा. ही आहे पहिली साडी. जेव्हा गणेश मला पहिल्यांदा बघायला आला होता तेव्हा मी ही साडी नेसली होती आणि खूप सुंदर आहे. याचे काठ असे पिंक आहेत आणि पूर्ण साडीवर अशीच डिझाईन आहे. आणि ही खरं तर माझ्या मम्मीची साडी आहे, पण ती मी इकडे घेऊन आले होते, ती माझ्याकडेच राहिली. दुसरी साडी आहे माझ्या एंगेजमेंटची साडी. आई बाबांकडून मिळालेली ही माझी पहिली साडी आहे आणि ही नेसल्यावर खूप छान दिसते. माझ्याकडे या साड्यांचे जर फोटो असतील तर मी तुम्हाला दाखवते, पण आज मी तुम्हाला सगळ्या साड्या नाही दाखवणार. थोड्या साड्या माझ्या लग्नातल्या साड्या आहेत आणि थोड्या साड्या ज्या मला आवडतात त्याच मी तुम्हाला आज दाखवेन. ही पैठणी आहे, हा याचा पदर आहे आणि आतमध्ये असा कलर आहे. प्रत्येकाला वाटतं ना की आपल्याकडे एक तरी पैठणी हवी, तर ही माझी पहिली पैठणी आहे आणि याची एक गंमत पण आहे. श्रावण महिन्यात जी आपण सत्यनारायणची पूजा करतो, तर आमच्या लग्नानंतर ही पूजा सुरू केली आणि पहिल्या पूजेला साडी घ्यायची म्हणून आई बाबा मी साडी घेण्यासाठी गेलो होतो आणि तिथे मला ही साडी आवडली आणि ही साडी मी घेतली पण. घेऊन आम्ही घरी आलो आणि माझं असं झालं की नाही, मला ही साडी नेसायची नाही आहे, मला नऊवारी साडी हवी आहे. तर बाबांनी मला ही पण साडी घेतली आणि नऊवारी साडी पण आणून दिली. तर त्या पूजेला मला दोन साड्या मिळाल्या. तर आता विषय निघालाच आहे तर तुम्हाला माझी नऊवारी साडी पण मी दाखवून घेते. ही आहे माझी नऊवारी साडी. ही तयार साडी आहे, पेशवाई म्हणतात का याला, मला माहीत नाही याला काय म्हणतात, पण ही अशी साडी आहे. आजकाल माझी सगळ्यात फेवरेट साडी आहे ही. ही मला खूप आवडते साडी. या घराच्या पूजेसाठी मी घेतली होती. याचा कलर खूप छान आहे. तुम्ही माझा बारशाचा व्हिडिओ बघितला असाल तर त्यात मी ही साडी नेसले. ही माझ्या अक्षदाची साडी आहे. पप्पांच्या एका मित्राने मला ही साडी घेतली होती आणि ही साडी माझ्या सासरी इतकी आवडली की माझ्या दोन नंदांनी पण अशी सेम साडी घेतली आहे.
ही आईंची साडी आहे, ह्याच्यावरची डिझाईन खूप छान आहे आणि ही पण एक कॉटनची साडी आहे. मला आवडली म्हणून मी आईंकडून घेतली आणि एकूण ते एक सून असल्याचा काहीतरी फायदा झाला पाहिजे म्हणून मी आईंच्या साड्या उचलते. कितीतरी साड्या मी आईंच्या अशाच उचललेल्या आहेत.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया।
ही साडी माझ्या हळदीची साडी आहे आणि ही मी माझ्या लग्नाला चार वर्ष झाले, पण ही साडी मी फक्त दोन वेळा नेसले, कारण ही नेसायला खूप अवघड आहे, बरोबर नेसताच येत नाही ही साडी, त्यामुळे मी नेसलीच नव्हती. ही साडी माझ्या पहिल्या दिवाळीतली साडी आहे. पहिली दिवाळी माझी तेव्हा मी ही साडी नेसली होती. मला माझ्या मोठ्या नंदेने दिली होती. ही साडी पण हलकी आहे, नेसायला सोपी आणि खूप छान आहे, कॉटनची आहे साडी ही. ही साडी पण मला खूप आवडते, ह्याच्यावर किती छान डिझाईन आहे बघा. ही माझ्या सासूबाईंची साडी आहे आणि आता ती माझ्याकडे आहे. <laughs> आणि ही साडी ना मी सारखी हीच साडी नेसते. माझी एक फ्रेंड आहे, ती मला म्हणते तू हीच साडी काय नेसते, दुसरी नेसत जा ना. पण ही साडी नेसायला खूप सोपी आहे, बरोबर बसते आणि पटकन नेसून होते, त्याच्यामुळे मी जास्त हीच साडी नेसते. ही पण एक कॉटनची साडी आहे, ह्याच्यावरती गोल्डन सॉरी सिल्वर कलरचे डिझाईन आहे. माझ्याकडे ना ही एक रेड कलरची साडी आहे, ही आम्ही ऑनलाईन मागवली होती. ही आईंचीच साडी आहे आणि मध्ये ना आम्हाला फार म्हणजे वेड लागलं होतं ऑनलाईन शॉपिंग करायचं आणि मी आणि आईनी तेव्हा बावीस का तेवीस साड्या ऑनलाईन मागवल्या होत्या, त्यातलीच ही एक आहे. पण मी ही एकदा पण नेसली नाही. ह्याच्यावर फार छान डिझाईन आहे आणि खाली असे मोती आहेत. ही एक ब्लॅक कलरची साडी आहे आणि ही फार छान आहे. मी एक व्हिडिओ पण पोस्ट केला आहे बड्डेचा, त्यावेळेस मी ही साडी नेसली होती आणि ही साडी फक्त दोनशे रुपयाची आहे आणि इतकी सुंदर आहे ही साडी. ही साडी पण मला माझ्या मम्मीने दिली आहे. अगदी सिंपल साडी आहे आणि मला अशा सिंपल साड्या आवडतात. ही साडी मला मम्मी पप्पांनी माझ्या पूजेला दिली होती, लग्नानंतर जी जी पूजा असते त्यासाठी. ही साडी मला माझ्या भावाने घेतली आहे. तुम्ही माझा गुढीपाडव्याचा व्हिडिओ बघितला असाल तर त्यामध्ये मी ही साडी नेसली. ही पण कॉटनच आहे आणि माझ्या भावाने मला घेतली आहे. ही साडी आहे ना अगदी सिंपल आहे पण खूप स्पेशल साडी आहे, कारण माझ्या बहिणीच्या सासूने मला ही साडी दिली आहे. त्यांनी एका मंदिरमध्ये पुजारी आहेत, म्हणजे त्या मंदिरचं सगळं पूजा वगैरे काही असेल तर त्यांनीच बघतात. तर जे देवीला साड्या देतात माहिती आहे, तर ही देवीला आलेली साडी आहे आणि त्यांनी मला माझ्याकडे ठेवायला सांगितली होती. देवीला आलेली ही साडी त्यांनी मला दिली, त्यामुळे मला ही खूपच जास्त स्पेशल साडी आहे. पुन्हा एकदा माझ्या सासूबाईंची साडी, ही रेशमी साडी आहे. मला इतकं साड्यांमधलं माहीत नाही, पण आईंनी मला सांगितलं होतं की ही रेशमी साडी आहे. ही साडी पण मला फार आवडते. ही मला माझ्या मम्मीने घेतली होती आणि ही किती सुंदर दिसते बघा. सिंपल आणि याचं सूत खूप छान आहे.
हाँ, ये कर लो पहले.
ही मला माझ्या दीदीने दिली साडी. जेव्हा लग्नानंतर मी पहिल्यांदा तिच्या घरी गेले होते तेव्हा मला दीदीने ही घेतली होती. आता मी तुम्हाला दाखवते माझी सगळ्यात महाग साडी कोणती आहे. खरं तर ती इतकी महाग नाही आहे, पण ह्या साड्यांपेक्षा त्याची किंमत थोडीशी जास्त आहे. ती आहे माझ्या लग्नातला हा शालू. खूपच सुंदर आहे शालू, पण हा फार जड आहे, खूपच जास्त जड आहे आणि हा कलर मला फार आवडला होता. आणि ही साडी आहे अकरा हजारची. हीच माझ्याकडे एक महाग साडी आहे, बाकी सगळ्या तर नॉर्मल आहेत, पण ही साडी आहे अकरा हजारची. आणि आता दाखवते तुम्हाला माझ्याकडे असलेली चाळीस वर्ष जुनी साडी. ती साडी माझी नाही आहे, ती साडी पण आईंची आहे. ती म्हणजे त्यांच्या लग्नातला शालू, आई बाबांच्या लग्नात, आणि आईंनी अजून पण तो शालू सांभाळून ठेवलाय. हे बघा, याचा थोडा कलर गेलाय, पण याची जी जर आहे ना ती जशीच्या तशी आहे. तुम्ही गोष्ट नोटीस केला का की मी आतापर्यंत सांगितलं तुम्हाला की ही आई बाबांनी साडी घेतली, ही मम्मी पप्पांनी साडी घेतली, ही ताईंनी दीदीने साडी घेतली, पण मी एकदाही असं बोलले नाही की ही मला गणेशने साडी घेतली किंवा ही मला माझ्या नवऱ्याने साडी घेतली, कारण गणेशने मला एकही साडी घेतलेली नाही आहे. चार वर्ष झाले आमच्या लग्नाला, त्याने मला एकही साडी घेतलेली नाही. त्याचं म्हणणं असं आहे की तू साडी तर नेसत नाहीस, मग घेऊन तरी काय करणार, त्याच्यापेक्षा तू जे घालतेस, जे वापरतेस ते घे, ड्रेस घे, मेकअप घे, ते तर तो मला घेऊन देतोच, पण त्याने साडी जरी दिली तर ती पण मी नेसेन.
बात तो सही है। <laughs>
तर तुम्ही आता कमेंट करून सांगा की आता तरी एक साडी घे. आणि ह्या होत्या माझ्या थोड्या साड्या. तुम्हाला माझ्या साड्या कशा वाटल्या मला नक्की सांगा आणि हा ब्लॉग कसा वाटला ते पण मला सांगा. आणि आता आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.